नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जेव्हा आपण नवीन कपडे खरेदी करतो तर बराच वेळेला त्याचा रंग खूप जातो आणि मग आपल्याला खूप पैसे गेल्याचेही वाईट वाटते आणि कपडेही खराब होतात. तर हाच कपड्यांचा कलर जाऊ नये म्हणून आजच्या काही टिप्स आहेत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. बरेचदा आपण नवीन विकत आणलेले कपडे धुतल्याशिवाय वापरत नाही, यासाठीच कपडे नवीन आणल्यावर आपण ते आधी धुतो. काही वेळा या नवीन कपड्यांच्या पहिल्याच धुण्यात रंग निघू लागतो. या नवीन कपड्यांचा पहिल्याच धुण्यात रंग निघू लागल्याने आपल्याला पैसे वाया गेल्याचं आणखीनच वाईट वाटतं. तर हा रंग जाऊ नये म्हणून आपण आजच्या व्हिडिओमध्ये काही खास टिप्स पाहणार आहोत, ज्या तुमच्या नक्की कामी येतील. तर या नवीन कपड्यांचा रंग पहिल्या धुलाईत जाऊन तो कपडा रंग गेल्यामुळे फिका वाटू लागतो. नवीन कपड्यांचा रंग फिका झाल्याने ते नवीन कपडे नवीन राहत नाही. असे नवीन कपडे रंग गेल्यामुळे लगेच जुने दिसू लागतात. या नवीन कपड्यांचा रंग जाऊ नये म्हणून आपण अनेक टिप्सचा वापर तर करतोच, सोबतच हे कपडे धुण्यासाठी अनेक गोष्टींचा आणि वेगवेगळ्या पद्धतींचा वापर करून पाहतो, परंतु काही केल्या या कपड्यांचा रंग हा जातोच. असे होऊ नये म्हणून काही ट्रिक्सचा वापर केल्यास कपड्यांचा रंगही जात नाही आणि तुम्ही वर्षानुवर्ष ते कपडे वापरू शकता, जे नव्यासारखेच दिसतील. नवीन कपड्यांचा रंग जाऊ नये म्हणून काही खास टिप्स समजून घेऊयात. चला तर पटकन सुरू सुरुवात करूया. काय या आपल्या खास टिप्स आहेत. कपड्यांचा जर रंग निघत असेल तर एक म्हणजे कपड्यांचा रिंग रंग निघत असेल तर असे कपडे तुम्ही थोड्या वेळासाठी विनेगरमध्ये बुडवून ठेवू शकता. यासाठी अर्धी बादलीत पाणी घेऊन त्यात दोन टेबलस्पून विनेगर घालावे. पाणी व विनेगरच्या द्रावणात कपडे दहा मिनिटे फक्त बुडवून ठेवायचे आहेत. जास्त वेळ बुडवून ठेवायचे नाही, नाहीतर मग रंग जाऊ शकतो. त्यानंतर हे कपडे थेट थोडेसे फक्त धुवून वाळत घालावेत, यामुळे कपड्यांचा रंग जाणार नाही. थोडासा फक्त याच्यामध्ये रंग जातो, पण नंतर मग रंग जात नाही. दोन नंबर म्हणजे पाण्यात एक चमचा मीठ मिसळा आणि त्यात हे कपडे काही तास भिजवा. मीठ रंग स्थिर ठेवण्यास मदत करते, ज्यामुळे कपड्यांचा रंग जाण्याची शक्यता कमी होते. ही झाली आपली दोन नंबरची टीप. आता तीन नंबरची टीप काय आहे, तर एका टबमध्ये थंड पाणी घ्यावे, त्यामध्ये सात ते आठ चमचे मीठ आणि पाच चमचे बारीक केलेली तुरटी किंवा तुरटीची पावडर घालावी. हे सर्व पाण्यात नीट मिक्स होऊ द्यावे. नंतर या पाण्यात कपडे भिजवावे आणि तासभर तसेच राहू द्यावेत. त्यानंतर साध्या पाण्याने कपडे स्वच्छ धुवून घ्यावेत. हाही खूप उपयुक्त हा पर्याय आहे, तुम्ही करून पहा, म्हणजे हा छान पर्याय आहे. पहिल्याच धुण्यात कपड्यांमधून जास्त रंग निघत असल्यास काय करावे? तर पहिल्यांदा धुताना जर कपड्यांचा रंग जास्त प्रमाणात जा जात असेल तर असे कपडे जास्त वेळ पाण्यात ठेवू नका, कारण मग जास्त रंग निघण्याचे चान्सेस असतात. दोन म्हणजे गरम पाण्यात कपडे कधीही धुवू नका, कारण यामुळे कपड्यांचा रंग जास्त फिका होतो. तीन, ज्या कपड्यांमधून वारंवार जास्त प्रमाणात रंग निघतो असे कपडे आधी पाण्यात भिजवण्याऐवजी थेट धुवा आणि ते सुकण्यासाठी मग लगेच वाळत घाला. यामुळेही हा जो रंग आहे कपड्यांचा तो निघत नाही. चार म्हणजे कपड्यांवर साबण लावल्यानंतर तुम्ही ते थंड पाण्यात धुवू शकता. यामुळे कपड्यांचा रंग कमी प्रमाणात जातो. म्हणजे लगेच साबण लावून लगेच थंड पाण्याने धुवून काढायची. तर या गोष्टी लक्षात ठेवा की म्हणजे रंग जाणार नाही. कोणत्या गोष्टी त्याच्यासाठी लक्षात ठेवायला हव्या, तर रंग जाणारे कपडे धुताना तुम्ही ते इतर कपड्यांपासून वेगळे धुवा, नाहीतर कपड्यांचा रंग इतर कपड्यांना लागेल आणि मग बाकीचे पण कपडे खराब होतील. वॉशिंग मशीनमध्ये रंगीत कपडे कधीही धुवू नका, कारण यामुळे कपड्यांचा अधिक रंग निघून जाईल. त्याच्यामुळे कधीही नवीन कपडे रंग जाणारे असतील तर ते फक्त हाताने पाण्यामध्ये बुडवून थोडेसे वॉश करावेत. तीन म्हणजे गडद रंगाच्या कपड्यांपासून हलक्या रंगाचे कपडे वेगळे धुवा. तर या आपल्या काही आजच्या खास टिप्स होत्या. तर आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार.